नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डबल ओ अकॅडमी मध्ये. कसे आहात सगळे? बोला, कोण कोण जॉईन झालंय बघू. चला, या ठिकाणी आपण साताराची यादी तुमच्या समोर मी आणलेली आहे. हाय प्रदीप. चला, अजून कोण कोण आहे? बरेच मंडळी जुटली. युट्यूबवर आपण दररोज भेटतोय. अजून बाकीचे सुद्धा कमेंट्स करा रे. या ठिकाणी आपण बघूया काय रिझल्ट लागलाय, काय कट ऑफ लागलाय. बोला ना सर. <laughs> हाय हाय. तर या ठिकाणी जे सातारा तलाठी यांचा जो रिझल्ट बाकी होता तो यांनी काय जाहीर केलेला आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी पहिला जो प्रवर्ग आहे तो अनुसूचित जाती सर्वसाधारण आहे आणि आता काय यावर्षी सुद्धा आता भरती येणार, त्यामुळे आपल्याला काय रिझल्ट किती लागला हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे पहिला यादी लागलेली आहे तुमच्या समोर आहे. हाय आकाश. अभिजित गौतम मोरे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. एस सी मधून एकशे चौऱ्याहत्तर गुण, एकशे चौऱ्याहत्तर गुण त्यांना आहे मिळाले. नंतर सेकंड आहेत अमेय अनिल शिंगे एकशे सत्तर गुण, वैभव गौतम शितोडे एकशे अडुसष्ट आणि आम्रपाली नरवाडे एकशे सहासष्ट गुण. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या समोर आहे हे चौघ आहेत. आता पुढची जी यादी आहे ती अनुसूचित जाती माजी सैनिकांची जी जागा आहे ती लिस्ट किती एकशे बारावर क्लोज झालेली आहे. बघा, तिघ जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. नितीन कुरणे एकशे बावीस आणि शेवटचे जे विद्या आहेत कॅन्डिडेट एकशे बारा. ओके, हाय आकोश. पोस्टची एक्झाम ही होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. आपल्याला पोस्टचं सुद्धा क्लासेस आपले चालू झालेले आहेत.
आणि त्याच्या टेस्ट सिरीज सुद्धा आहेत. बाकी सर्व मी माहिती मी तुम्हाला खूप माहिती सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. अनुसूचित जाती महिला या ठिकाणी महिलांसाठी एकशे सहासष्ट गुण आणि शेवटचा जो कट ऑफ आहे तो झालेला एकशे साठ गुणवर, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, चौसष्ट आणि एकशे साठ वर कट ऑफ लागलेला आहे. आता मित्रांनो पोलीस भरती हे होणार आहे, तुमची तयारी तुम्ही चांगली करायची आहे. हो होणार नाही का तर का होणार नाही मित्रांनो, बघा त्या ठिकाणी किती एकतर त्यांच्या जागा ह्या नेहमीच रिकाम्या होत राहतात. आता ही जी यादी होती ही दोन हजार सोळाची होती, परंतु त्यांनी नोकरी या निवडणुकामुळे ती दोन हजार सोळाची दोन हजार एकोणीसला जाहिरात आणली. ऑलरेडी खूप जागा रिकाम्या आहेत, टोटल दीड लाख जागा रिकाम्या आहेत सगळ्या विभागामध्ये. त्रि काय तितिक्षा, सुनीता, तृप्ती, अस्मिता, पूनम, वैशाली यांचं ठिकाण सिलेक्शन झालेलं आहे. एकशे साठ वर कट ऑफ लागलेला आहे. नंतर खेळाडूसाठी एकच जागा होती, एकशे चाळीस गुणांवर अनिल महादेव लागलेले आहेत. हाय दीपक, अशोक, काय टेन्शन घेऊ नका रे, पोलीस भरती आहे आता आपले आहेत ना, M P M I D C वगैरे सर्व तुम्ही फॉर्म भरलेले असतीलच. चला या ठिकाणी अनु अंशकालीन या ठिकाणी एकच सापडले, एकशे सोळा जागा या ठिकाणी भरलेली आहे, एकशे सोळावर लिस्ट. पिंकी यांची नियुक्ती झालेली आहे सर्वसाधारण अनुसूचित जमाती एस टी आणि ज्योती एकशे पन्नास वर कट ऑफ लागला. मित्रांनो अभ्यास खूप पाहिजे, आपण सरळ सेवेची बॅच सुद्धा चालू केलेली आहे. पोलीसचे पेपर साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहेत, लक्षात ठेवा. पुणे डिस्ट्रिक्टचे पण लागेल, काय टेन्शन नका घेऊ, आपण आहे तुम्हाला जेव्हाही लागेल आम्ही तुमच्या समोर येणार आहे. अनुसूचित जमाती माजी सैनिक दिलीप राठोड आणि चौऱ्याण्णव वर लागला यांचा, नव्वदच्या कमी असते तरी घेतले नसते, कारण की महापोर्टलचा त्यावेळेस नियमच असा होता की पंचेचाळीस टक्केपेक्षा जर कमी नसतील. महिलांसाठी रेश्मा फाळके एकशे सेहेचाळीस, सातारा अनुसूचित जमाती महिला एस टी महिला एकशे चाळीस वर कट ऑफ लागलाय. हो तलाठीची पुन्हा भरती होणार आहे, तुम्ही तलाठीचा अभ्यास चालू करा. आणि ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देतोय. हा व्हिडिओ झाला की दोन मिनिटात मी तुम्हाला ती लिंक टाकतोय, ठीक आहे. नेक्स्ट आहे अनुसूचित जमाती पदवीधर. या ठिकाणी बघा नव्वद पेक्षा जास्त गुण मिळालेला व्यक्ती यांना मिळालेला नाही, सॉरी पंचेचाळीस पेक्षा जास्त गुण मिळालेला व्यक्ती यांना मिळालेला नाही, म्हणजे किती नव्वद मार्क, कारण की त्यांचा क्रायटेरिया होता. कृषी सेवक पण होईल. टोटल एक लाख, मागच्या जवळपास चार महिने अगोदर यांचं आलं होतं तर एक लाख सत्तेचाळीस हजार जागा रिकाम्या होत्या, एक लाख सत्तेचाळीस हजार जागा रिक्त. आणि तसंही आपल्या ज्या बहात्तर हजार जागा होत्या त्या बहात्तर हजार मधला पहिला लॉट छत्तीस हजारचा अजून झालेलाच नाहीये, त्यातल्या साधारणतः पंचवीस हजार जागा भरल्या त्यांनी, अजून अकरा हजारचे त्यातलेच जागा बाकी आहेत. ओबीसी ओबीसी साठी तीन जागा होत्या, तर ओबीसीचा कट ऑफ चांगला एकशे अडुसष्ट ला लागलेला आहे.
नेक्स्ट आहे, तुमची तयारी चालू ठेवा मित्रांनो. ओबीसी माजी सैनिक एकशे बेचाळीस यांचा सुद्धा खूप कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी पाच जागा होत्या. दत्तात्रय, जितेंद्र, गिरीश कुमार, नितीन यांचे लागलेले आहेत. या ठिकाणी दत्तात्रय मोरे आणि दत्तात्रय नारणे. सगळा अभ्यास करायचा असतो. या ठिकाणी जर काही गडबड घोटाळा वाढलं त्यासाठी मित्रांनो निकाल पाहणं आवश्यक आहे. यस काय ओबीसी प्रकल्पग्रस्त एकशे बावन्न गुणांवर लागला. बघा या ठिकाणी किती कॉम्पिटिशन आहे. आपण सरळ सेवेची बॅच सुद्धा चालू केलेली आहे मित्रांनो, सहाशे रुपयामध्ये सहा महिने आणि सर्व विषयात त्यात. तुम्हाला माहित नसेल किंवा असेल, बघा आपलं जे ॲप आहे डबल ओ अकॅडमी नावाचं ॲप आपण तयार केलेलं आहे. यामध्ये पोलीस भरती, पोस्ट भरती, R R B, N T P C, M P S C, group D या सगळ्यांचे अतिशय स्वस्तामध्ये कोर्सेस आहेत, डेली चार चार तास. बघा या ठिकाणी ओबीसी महिला, ओबीसी महिलांच्या जागा सुद्धा या ठिकाणी अतिशय जास्त होत्या. एकशे बासष्ट वर कट ऑफ लागलेला आहे. Madhavi, Bharti, Bhagyashree, Ashu, best of luck यांना की यांचं झालं, तुमचंही असंच सिलेक्शन येणार. मित्र मित्रांनो काय टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही अभ्यास करणं थांबवू नका, कारण की लॉकडाऊन मध्ये दुसऱ्या मुलांनी अभ्यास करणं चालू केलाय. तुम्ही थांबवला म्हणजे तुम्ही गेले, परंतु दुसऱ्या मुलांनी सुद्धा चालू केलाय. तुम्ही मात्र अभ्यास करणं थांबवू नका. ओबीसी खेळाडू एकशे बावन्न, बघा या ठिकाणी सुद्धा कट ऑफ चांगला आहे. ओबीसी महिला एकशे अठ्ठावन्न लागला आणि ओबीसी खेळाडू एकशे बावन्न लागला, चांगला या ठिकाणी जास्त गेलेला आहे एकशे बासष्ट, म्हणजे किती जास्त कट ऑफचा फरक नाही. त्यामुळे तुमच्या तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. ॲप आहे डबल ओ अकॅडमी. मित्रांनो तुम्हाला अजून माहित नसेल, आपण डबल ओ अकॅडमी ॲपवर पोलीस भरती, पोस्ट भरती, सरळ सेवा असे सगळे कोर्सेस चालू आहेत. त्या ठिकाणी फ्री सुद्धा कोर्सेस आहेत, पेड कोर्सेस आहेत. तुम्हाला तुमच्या तुम्ही कधी पाहिलंच नाही अपडेट, मी काय सांगणार. डेली आपल्या या युट्यूब चॅनलवर पण लाईव्ह लेक्चर्स चालू असतात डबल ओ अकॅडमी. आणि आपला नंबर सुद्धा या ठिकाणी तयार केलेला आहे. तुमच्याकडे नंबर नसेल तर नंबर सेव्ह करा, याच्यावर तुम्हाला सर्व डेमो, प्रश्नपत्रिका वगैरे सर्व पाठवून देईल मी. ऐंशी दहा पंचेचाळीस आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, हेल्पलाईन नंबर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तुम्हाला कोणत्याही परीक्षेची माहिती, कशाचीही माहिती या ठिकाणी मिळणार. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ मी तुम्हाला कमेंटमध्ये देतो. नाही आरोग्य विभागची एक्झाम होणार, लिस्ट लागणार नाही, चुकीच्या याच्यात राहू नका. तुम्ही जर अभ्यास सुरू केला नसेल तर अभ्यास सुरू करा. मी नंबर दिलाय तुम्हाला मराठी बायोग्राफी यांनी, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. लिस्ट लागणार नाही, खोट्या आशेवर राहू नका मित्रांनो. सरकार चिवत्या नाही आहे आणि मुलं पण आंदोलन करतात, लिस्ट नाही लागणार, अभ्यास करा. नेक्स्ट गट आहे व्हीजे अ माजी सैनिक, एकशे अठ्ठावीस वर लागलाय कट ऑफ. ओके, सांगली तलाठीचं मेरिट सांगतोय तुम्हाला, थांबा. बघा या ठिकाणी विजा अ पदवीधर अंशकालीन एकशे दोन गुणावर लागले, फक्त एकावन्न मार्क मिळाले. मित्रांनो लय सोपी होत आहे पेपर आणि आपले क्लासेस सुद्धा चालू आहेत. दररोज सकाळी नऊ वाजता असते इंग्रजी व्याकरण, दहा वाजता बुद्धिमत्ता तलाठी तलाठीची बुद्धिमत्ता दहा वाजता, बारा वाजता मराठी व्याकरण. एन टी बी एकशे बासष्ट एकच जागा होती, एकशे बासष्ट म्हणजे काही जास्त नाही, एक्क्याऐंशी गुणावर लागलाय कट ऑफ, विचार करा. आर्गो एक्झाम एक्झाम सुद्धा मार्च सॉरी फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळे एक्झाम होणार आहेत, लक्षात ठेवा आता, कारण की नाही एक्झाम झाले तर आपण आंदोलन करणार आहे आता. रश्मी रश्मीचं सिलेक्शन झालेलं आहे एकशे अठ्ठावन्न वर महिलामध्ये आणि या ठिकाणी पुरुषाचे जे आहे ते एकशे बासष्ट वर लागलेलं आहे. म्हणजे बघा फक्त चार मार्काचा फरक, दोन प्रश्नाचा फरक. चला नेक्स्ट, जे पण पाहत असतील त्यांचं सुद्धा स्वागत मित्रांनो. बरेच जण या ठिकाणी सिलेक्शन मध्ये झाले असतील कदाचित. तलाठी भरती साधारणतः मार्च महिन्यामध्ये होणार. प्राजक्ता जोडकर, कारण की मागच्या जागा सगळ्या निघणार. बघा या ठिकाणी एन टी सी <laughs> या ठिकाणी एन टी सी चा एकशे अठ्ठावन्न अडुसष्ट गेला आणि महिला एकशे बासष्ट एकशे अठ्ठावन्न वर. बघा दहा मार्काचा फरक पडला, त्यामुळे आपल्याला कमी पाहिजे जास्त पाहिजे अशा धुंदीत राहू नका. बघा या ठिकाणी प्राजक्तानं एकशे अडुसष्ट मार्क मिळवले आणि या ठिकाणी मात्र एन टी बी मध्ये असलेली रश्मी एकशे अठ्ठावन्न वर सिलेक्ट झाली. भजक प्राजक्ता. नेक्स्ट आहे गट खेळाडू. बघा या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा, हो बदली करता येते, करता येते, करता येते, करता येते. आता या ठिकाणी बघा काय जोक झाला. ही जी आहे ओपन खेळाडू सॉरी ओपन मध्ये बघा भजक महिलाला एकशे अडुसष्ट मेरिट लागलं आणि तुमच्याकडे जर स्पोर्ट असेल आणि तुम्ही जर अभ्यास थांबवला असेल तर तुम्ही खड्ड्यात जसा, लक्षात ठेवा. प्राजक्ता एकशे अडुसष्ट एन टी सी आणि एन टी सी खेळाडू बघा कितीवर लागलं, बघा मेरिट एन टी सी खेळाडू एकशे बहात्तर. Oh my god, it's horrible. म्हणजे खेळाडूला चार मार्क जास्त, डेंजर सिच्युएशन. आणि पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मित्रांनो आपल्या वेबसाईटवर मी लावलेली आहे, जॉब टुडेज डॉट कॉम ला तुम्हाला जायचं आहे, J O B T O D A Y S job todays dot com, job todays dot com. तशी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नाहीतर मग तुम्ही जॉब टुडे सर्च करा. आणि हा मित्रांनो प्लीज हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. जॉब टुडेज, एक minute, J O B job T O D A Y S job todays, शेवटी एस आहे, जॉब टुडेज डॉट कॉम किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुकाराम यांचं निल बघा, ओ my पदवीधर क एकशे चौदा गुण. नेक्स्ट आहे भजड, बघा या ठिकाणी भजडला एक जागा होती तर एकशे शहात्तर गुण.
बदली करायला जमतंय, नसेल कोणाची बदली करायची असेल तर आपण करून देऊ, टेन्शन घेऊ नका, तुम्ही पहिले लागा. अरे मित्रांनो, एकदा पोस्ट मिळाली की बस विशेष नाही, तुमच्याकडे तहसीलदार बेसीलदार असेच तुम्हाला ओळखतात आणि तुम्ही डायरेक्ट डेप्टी कलेक्टर पर्यंत तुमची ओळख वाढते. त्यामुळे पहिले नोकरीवर लागण्यासाठी थोडी चांगली मेहनत घ्या. तहसीलदार म्हणजे महसूल खात्याचं पद आहे, अतिशय माल असतो. एक नोंद केली की दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख, अरे कोटीनं पैसे भेटतात, पण मात्र अभ्यास करा. या ठिकाणी हा नेक्स्ट गट कोणता आहे, सॉरी ईडब्ल्यू एस गट, आर्थिकदृष्ट्या प्रबल. बघा या ठिकाणी सुद्धा एकशे चौसष्ट वर कट ऑफ लागला, यांचा सुद्धा छान कट ऑफ लागलाय, कमी आहे. स्पोर्टला एन टी सी स्पोर्टला त्यांना किती एकशे बहात्तर मार्क होते, या ठिकाणी एकशे चौसष्ट वर कट ऑफ लागलाय. अक्षय, श्रीकांत, सादिक, समीर. पुढचा जो गट आहे माजी सैनिक, यांना उमेदवार मिळाला नाही मित्रांनो, नव्वद गुण घेणारा उमेदवार मिळाला नाही. बघा किती ह्या जागा रिकाम्या आहेत, आता ह्या जागा सुद्धा भरण्यात येतील. ज्या ज्या जागेवर मुलं यांना पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त कमी मिळाले. ईडब्ल्यू एस महिला गट एकशे बावन्न गुण, वाव, एक ठिकाणी चांगले गुण आहेत. एस टी साठी सुद्धा जास्त गुण लागले. माधुरी, भाग्यश्री, सुरेखा. साधारणतः मार्च महिन्यामध्ये परीक्षा होईल, त्यामुळे तुमच्याकडे आतापर्यंत फक्त नव्वद दिवस आहेत मित्रांनो. नव्वद दिवसात तर इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, तुमचं इंग्रजीत मार्क कमी का पडतात की तुमचा शब्दसंचय जास्त नाही आहे. आसिफची निवड झालेली आहे ईडब्ल्यू एस खेळाडू एकशे छप्पन गुणांवर. नेक्स्ट कॅटेगरी तुम्हाला माहिती आहे ईडब्ल्यू एस अंशकालीन या ठिकाणी यांना मिळालेला नाही आहे. नेक्स्ट आहे खुला प्रवर्ग. बापू, खुल्या प्रवर्गाचा पहिला विद्यार्थी लक्ष्मण कापसे यांनी डायरेक्ट एकशे चौऱ्याण्णव मार्क घेतले, नंतर एकशे अठ्ठ्याण्णव, खूप फरक आहे, एकशे ऐंशी वाले जास्त दिसतात. नैना बघा, नैना नैना ओपन मेरिट मध्ये आलेली आहे. पल्लवी, दीपक, प्रदीप, तुकाराम एकशे अठ्ठ्याहत्तर गुण, म्हणजे एकोणनव्वद, अकरा चुकवले यांनी. तर यांचं एक प्रॉब्लेम झालेला आहे. या ठिकाणी बघा काय सूचना दिली यांनी. खुल्या प्रवर्गात समांतर आरक्षण निहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदांमध्ये महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील बीबीसी क्रमांक रोजीच्या पत्रानुसार एस ई बी सी प्रवर्गातून कमी झालेल्या पदांमुळे खुल्या प्रवर्ग संख्येमध्ये काय वाढ झाली. बघा या ठिकाणी काय केलंय की एस ई बी सी मध्ये काय कमी झालेल्या पदामुळे या ठिकाणी एस ई बी सी चे पद जे होते ते कमी केले आणि खुल्या प्रवर्गातली वाढ झाली. त्यामुळे काय तपशील बाकी तुम्हाला दिलेला आहे या ठिकाणी सातारा गव्हर्नमेंटवर. आता माजी सैनिक माजी सैनिक एकशे साठ वर, बापरे माजी सैनिकांनो तयारी करा, एकशे साठ वर कट ऑफ लागलाय तुमचा, जोक नाहीये, खूप जास्त कट ऑफ लागलाय. माजी सैनिकचा कट ऑफ एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत जास्तीत जास्त पाहिजे असता. खुला प्रकल्पग्रस्त एकशे अडुसष्ट, खूप जास्त झालाय कट ऑफ. काही काही यांचं सुद्धा या ठिकाणी काहीतरी यांनी काय सांगितलं, येथे सुद्धा काय काहीतरी गडबड झालेली आहे, बघूया काय गडबड आहे. महाराष्ट्र शासनाच्या पत्रानुसार एस सी बी सी तून कमी झालेल्या पदामुळे खुल्या प्रवर्गात वाढ करण्यात आली. हे जे पद आहे काय एस सी बी सी मधलं होतं, मात्र या ठिकाणी खुल्या प्रवर्गात टाकलेलं आहे. ओके, बघा खूप वेगवेगळे बदल झालेले आहेत, पाहून घ्या तुम्ही. उद्या तुम्हाला म्हणसाल आम्हाला माहित नाही काय काय झालंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता खुल्या प्रवर्ग महिला यांची काय काय गडबड झालेली आहे, खाली बहुतेक काहीतरी गडबड झाली असेल, आपण पाहूया. महिला एकशे अठ्याहत्तर, अमृता, स्नेहल घोरपडे, रुपाली पिसे, पूजा नार्वेकर, गौरी, अमृता, राधा, पूनम, प्रियंका, उज्ज्वला, स्वाती, राजश्री, रोहिणी, अंजना, अश्विनी. तर मित्रांनो एकशे सत्तर वर कट ऑफ लागला आणि यात काही जणांना एकशे सत्तर मार्क असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालं नाही, कारण की त्यांचं वय कमी होतं. त्यापेक्षा दोन मार्काचा अभ्यास जास्त करा. या ठिकाणी सुद्धा काहीतरी गडबड झाली, बघूया आपण. एस ई बी सी प्रवर्गातून कमी झालेल्या पदामुळे, मग या ठिकाणी एस सी बी सीतलं काय कमी झालेल्या पदामुळे खुल्या प्रवर्गातील पदामध्ये वाढ झालेली आहे. या ठिकाणी जर ही वाढ नसती तर कदाचित हे दोन तीन आकडे तुम्हाला दिसले नसते आणि किती वाढ झाली हे यांनी या संकेतस्थळावर काय दिलेलं आहे, लक्षात ठेवा. बेस्ट ऑफ लक फॉर ज्यांचं वाढ झालेली आहे त्यांना. आणि नेक्स्ट बघूया खुला अंशकालीन पदवीधर, या ठिकाणी सुद्धा गडबड झालेली आहे एस सी बी सी पदाची. या ठिकाणी सुद्धा कदाचित एखादं दोन पद वाढलं असेल. दीपक आचार्य, शिवाजी जाधव, संजय गवांडे यांचं काय निवड करण्यात आली या ठिकाणी. अंशकालीन पदवीधर आहे ते खुल्या गटामध्ये, मात्र हे एस सी मधून आलेले आहेत, हे एस सी बी सी मधून, हे एन टी डी मधून एकशे तीस गुणांवर. यांचा सुद्धा काय डिटेल्स तुम्हाला वेबसाईटवर पाहायची आहे. तर मित्रांनो ही अशी सर्वसाधारण तुम्हाला माहिती होती. तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो या ठिकाणी आपल्यातर्फे तुम्हाला ऑफर दिलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी एक सेकंदात, तुम्ही पाहायचं आहे फक्त एक मिनिट, तुम्ही बघा. बघा सरळ सेवेसाठी या ठिकाणी आपण ऑफर दिलेली आहे.
ऑनलाईन कोर्स या ठिकाणी आपण आणलेला आहे मित्रांनो. या ऑनलाईन कोर्समध्ये या ऑनलाईन कोर्समध्ये दररोज गणितचे लेक्चर, बुद्धिमत्ता लेक्चर, सामान्य ज्ञान लेक्चर, मराठी व्याकरण लेक्चर, इंग्रजी व्याकरण. बघा, इंग्रजी व्याकरण सकाळी नऊ वाजता होते, मराठी व्याकरण बारा वाजता, सामान्य ज्ञान संध्याकाळी सात वाजता, बुद्धिमत्ता दुपारी दहा वाजता सकाळी आणि गणित रात्री नऊ वाजता असे पाच लेक्चर आहेत. यांची फी फक्त सहा महिन्यासाठी सहाशे रुपये आपण फी घेतलेली आहे. आणि या लेक्चरची विशेषता अशी आहे की हे लेक्चर तुम्ही कधीही पाहू शकता. हे जे लेक्चर आहे हे लेक्चर काय तुम्ही कधीही पाहू शकता. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे जे ॲप आहे डबल ओ अकॅडमी नावाचं ॲप, ओ ओ अकॅडमी म्हणजे काय officers online academy, A C A D M Y, double O academy app download करायचा आहे. ॲपमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि जर बाकी काही माहिती लागत असेल तर या ठिकाणी नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, ऐंशी दहा पंचेचाळीस माझा नंबर आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असो परीक्षेसंबंधी, अभ्यासक्रमासंबंधी, तुम्ही काय मला या ठिकाणी काय कॉल करू शकता. ओके. आणि आपले पोस्टाचे सुद्धा या ठिकाणी काय लेक्चर चालू आहेत. पोलीस भरतीचा ऑनलाईन कोर्स आहे. बघा या ठिकाणी काय काय आहे कोर्स. आपल्या ॲपचं नाव आहे डबल ओ अकॅडमी. आणि या ठिकाणी मित्रांनो दररोज चार तास लाईव्ह लेक्चर असतात आणि मोफत ई बुक, दोनशे साठ ऑनलाईन टेस्ट पेपर विश्लेषण सहित आणि ऑफलाईन सुद्धा मिळतात व्हॉट्सअपवर शिक्षक. आणि फक्त शंभर रुपये महिना आपण फी ठेवलेली आहे, हंड्रेड रुपीज महिना. तुम्हाला जॉईन करायचं असेल तुम्ही लवकर जॉईन करू शकता. या ठिकाणी पोलीस भरतीची टेस्ट सिरीज सुद्धा आहे. अतिशय चांगले असे पीडीएफ टेस्ट सिरीज आहेत. शंभर रुपये महिना. पोलीस भरतीचे सुद्धा लाईव्ह क्लासेस आहेत. पोस्टमनचे सुद्धा आपली बॅच चालू आहे. पोस्टमन एम टी एस. तुम्हाला जर मित्रांनो पोस्ट काढायची असेल तर ही नोकरी काढून घ्या लवकरात लवकर. बऱ्याच जणांनी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. याचे सुद्धा ई बुक आणि शॉर्ट नोट सगळ्या गोष्टी मिळणार. नंबर या, या ठिकाणी दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढा, आलं लक्षात. आणि फ्रीमध्ये सुद्धा लाईव्ह क्लासेस आहेत, फ्रीमध्ये सुद्धा लाईव्ह क्लासेस आहे. आपली खासियत अशी आहे बघा, बाकीच्या क्लासवाले आपण फक्त सहाशे रुपयात तुम्हाला सहा महिने शिकवतो. बाकीच्या क्लासवाले तीन महिन्याचा कोर्स तुमच्याकडून सहा हजार रुपये घेतात. आणि आपले लेक्चर मिस झाले तुम्ही परत सुद्धा पाहू शकता. किती परत सुद्धा पाहू शकता. Online test free, offline test series free, note सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देणार आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मित्रांनो इथे थांबूया. Okay, bye bye.